नमस्कार मित्रांनो, थंबनेल बघून तर तुम्हाला कळलंच असेल विषय नक्की आजचा काय आहे ते आपला. मित्रांनो, आपला विषय असा आहे की बकासुरला भरपूर जण आत्ता काय पण बोलत आहेत, हे तर तुम्हाला माहीतच आहे की बकासुर पळत नाही, असं झालं तसं झालं नाही का. पण बकासुरचं पळण्याचं कारण हे खरं कोणाला माहीतच नाही मित्रांनो, असं म्हटलं तर काय चुकीचं नाही. आणि काय काय लोक तर यूट्यूबवरती अशा व्हिडिओ आत्ता बनवतात की त्या व्हिडिओला काय अर्थच नाही, की त्या व्हिडिओ अशा बनवतात की बकासुर आता ते डोपिंग टेस्टमुळं बकासुरला इंजेक्शन द्यायची बंद झाले, त्यामुळं बकासुर आत्ता पळत नाही. अरे बकासुरला दशम हिंद केसरी बकासुर उगाच म्हटलं जात नाही मित्रांनो, हे तर तुम्हा सर्वांना माहीत आहे. आणि बकासुर हा बैलगाडी क्षेत्रातला देव म्हटलं जातं मित्रांनो. त्या देवाविषयी जर असं बोलत असाल तर मग तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातलं काय नॉलेजच नाही असं म्हटलं तर काय वाईट नाही. आणि मला आत्ता एका मागच्या व्हिडिओमध्ये तर एका मित्रानं अशी कमेंट केली की सर्जा जोपर्यंत निंबाळकर सरांच्याकडे होता तोपर्यंत तो आपला, अरे तो नंदी आहे, त्या नंदीला काय माहीत आहे का की तो कोणाच्या घरी आहे कोणाच्या नाही. ह्या अशा गोष्टी मित्रांनो पहिल्यांदा सर्व एवढ्या जी माहिती करून घ्यायची असती तेव्हा नंतर आपण त्या गोष्टीविषयी कुठलीही चर्चा किंवा एखादी कमेंट करावी मित्रांनो. आणि राहिला विषय आपला बकासुरचा, तर बकासुर मित्रांनो जरा त्याच्या नियोजनामध्ये थोडासा फरक पडतोय, त्यामुळं बकासुरची सेमीला किंवा गटाला हार होत असेल, पण असं काय नसतं. एखाद्या नंदीचं थोडंफार म्हणजे म्हणतात ना की थोडं पळायचं कमी किंवा असं होऊ शकतं, असं काय नाही. असं कितीतरी नंदी आहेत. आपला सर्जासुद्धा आत्ता थोडासा डीम चाललेला आहे आणि आपला बकासुरसुद्धा थोडा डीम चाललेला आहे, पण त्याला नियोजनाचा थोडासा फरक असतो मित्रांनो. आणि नियोजन जर त्याचं प्रॉपर झालं तर त्या नंदीला कोणच हात धरू शकत नाही आणि दशम हिंद केसरी बकासुरचा तर हात कोणच धरू शकत नाही मित्रांनो. आणि लवकरच आपला सर्जा आणि बकासुर ही विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणार आहेत असे भरपूर चर्चा यूट्यूबवर चाललेले आहे. ह्यात किती खरं आणि किती खोटं हे तर आपल्याला येणाऱ्या कालावधीत कळेल की पुढच्या मैदानात बकासुर आणि सर्जा एकत्र पळणार आहेत मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ जर चांगले वाटले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.